अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फ्लावर वाटाण्याची भाजी करणार आहोत. बघा, आता आपण रेसिपीला सुरुवात करू. अडीचशे ग्राम फ्लावर, एक वाटी वाटाणा, दोन चमचे दही, तीन चमचे तेल, एक चमचा धन्या पावडर, एक छोटा चमचा जिरा पावडर, एक छोटा चमचा मिरी पावडर, बेडगी मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, गरम मसाला एक छोटा चमचा, कस्तुरी मेथी, कोथिंबीर, तीन टमाट्याची प्युरी करून घेतली, अद्रक अशी खिसून घेतलेली, एक हिरवी मिरची तुकडे, चवीप्रमाणे मीठ, खडे मसाल्यामध्ये चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी, दालचिनी तुकडा, तेजपत्ता, एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा धने आपण असे क्रश करून घेतलेत. आपण तेल टाकू. फ्लावर असं मऊ होईपर्यंत असं परतून घ्यायचा तेलामध्ये, चांगला असं मऊ झाला पाहिजे फ्लावर. थोडीशी मिरची पावडर टाकू आपण, थोडीशी हळद. आता चांगलं आपण याला परतून घ्यायचं आहे, चांगलं असं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला फ्लावरला. चांगलं हलवून हलवून असं मऊ करून घेऊ. बघा, आपले फ्लावर तयार आहे. आता आपण फ्लावर काढून घेऊ. आता कढईमध्ये तेल टाकू. तेलामध्ये खडे मसाले टाकायचे. खडे मसाल्यामध्ये जिरं चांगले फुलले पाहिजे, असं चांगलं हलवून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचं, मोठा गॅस ठेवायचा नाही, त्यामध्ये खडे मसाले जळतात मोठा गॅस ठेवल्यावर. आता आपण दोन कांदे कापून घेतलेले ते टाकू. मग असे कांदे सांगायचे विसरले. कांदे असे मऊ करून घ्यायचे, असे गुलाबी रंगावर नाही करायचे, तर असे मऊ करून घेऊ. आता हिरवी मिरची आणि अद्रक घालू, त्याला पण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता आपण हे पावडर मसाले सगळे वाटीमध्ये घालू. त्यात थोडंसं पाणी थोडंसं घाल पाणी घालून पावडर मसाल्यांची पेस्ट करून घेऊ आपण. मग असं थोडं थोडं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आणि थोडं पाणी घालू. अशी आपली पेस्ट चांगली तयार झाली आहे. आता आता आपला कांदा पण असा मऊ झालेला आहे.
आता आपण त्यामध्ये टमाट्याची प्युरी घेतली होती ते टाकू. प्युरी टाकली की चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं चांगलं तेल सुटेपर्यंत असं दोन मिनटं झाकून ठेवून परतून घ्यायचं. बघा आपल्या टमाट्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. मग आपले टमाटे तयार आहे. आपण त्यामध्ये पावडर मसाले टाकू. पावडर मसाले टाकले की चांगलं त्याला असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत. बघा टमाट्याला चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर. तर आपण दोन मिनटं त्यावर झाकण ठेवून चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं. मग आपल्या प्युरीला चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, चांगलं एकत्र करून घेऊ. आता एक वाटाणे एक वाटी वाटाणा त्याला पण चांगलं असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. आता एक दोन चमचे दही घेतलेले त्याला चांगलं असं फेटून घ्यायचं. ते पण टाकून घेऊ आपण ग्रेव्हीमध्ये. सगळं एकत्र करून घ्यायचं. दही टाकलं की असं चांगलं हलवत राहायचं मसाल्याला. दही टाकलं की फुटतंय, त्यामुळे असं चांगलं हलवून घ्यायचं. सारखं असं चांगलं हलवत राहिलं की दही फुटत नाही, त्यामुळे असं चांगलं हलवून घ्यायचं. मीठ ह्यात नंतर घालायचं, मीठ पहिलं घातलं की दही फुटते. आता दोन ते तीन मिनटासाठी असं झाकण लावून ठेवू. आपली ग्रेव्ही बघा आता तयार आहे. चांगलं आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता फ्लावर टाकू. फ्लावर पण असं चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता चवीप्रमाणे मीठ, गरम मसाला, कोथिंबीर, कस्तुरी मेथी अशा हातावर चोळून घ्यायची, अशा काड्या काड्या बाजूला काढायच्या. आता सगळ्या मसाल्याला मिक्स करून आता सगळ्या मसाल्याला आपण मिक्स करून घेऊ चांगलं.
बघा आपल्या भाजीला किती छान कलर आलेला आहे, वास पण छान यायला लागला आहे भाजीचा. यामध्ये आता आपण दीड ग्लास गरम पाणी घालणार आहे. पाणी गरमच घालायचं, थंड घालायचं नाही. मला थोडी ग्रेव्हीची भाजी करायची, त्यामुळे दीड ग्लास पाणी टाकू. पाणी गरमच टाकायचं, थंड टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं की भाजी चव जाते, त्यामुळे गरम पाणी टाकायचं. बघा आठ ते दहा मिनटासाठी आपण असं झाकण ठेवून शिजून घेऊ. बघा आपली भाजी तयार आहे. भाजीला तेल पण छान सुटलेलं आहे. बघा आता भाजी तयार आहे. आता आपण काढून घेऊ. कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी वाटली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.